वैयक्तिक पहिला आणि संघाकडून पहिला शतक घेऊन आलाय तो नील आणि स्ट्राईकला तो दिनू. एक धडाकेबाज फलंदाज तसाच धडाकेबाज गोलंदाज. पहिल्याच बॉलवरती खणखणीत बॅट बोलले ही दिनू याची दोन धावेसाठी संघाचं श्री गणेश झालंय. दोन धावसंख्येने सुंदर गोलंदाजी करतोय, तशी सुंदर फलंदाजी. आता मात्र आपल्या बॉलिंग मध्ये कमबॅक केलाय, एक निर्धाव चेंडू काढलाय नील याने. नील सज्ज, दिनू सज्ज. पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा चेंडू, निर्धाव चेंडू. दिनूला काही समजला नाही. दोन धावसंख्या स्थिरावलेली. पुढील चेंडू सुंदर टाकला चेंडू. आत्ता मात्र वाईट चेंडू, खराब चेंडू. एक खराब धावसंख्येने, खराब चेंडूने धावसंख्या वाढले. धावसंख्या पोहोचले ती तीन वरती, बिनगडी बाद तीन. एक उच्च दर्जाचा हा सामना बघायला भेटतोय आपल्याला. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, वारंवार निर्धाव चेंडू काढतोय नील. त्याच पद्धतीचा टाकला चेंडू, एक अतिरिक्त धाव. शेवटचा चेंडू या पहिल्या ओव्हर मधील दिनू याने याची नोंद घ्यायची. धावसंख्या पोहोचले चार वरती. सुंदर याचा चेंडू, नो चेंडू, एक अतिरिक्त धाव. टोटल दोन धावा. दोन धावसंख्येने धावसंख्या पोहोचली ती सहा वरती. हा सुंदर गोलंदाज पूर्णगड वरून आला या मैदानावर खेळण्यासाठी. पुन्हा एकदा त्याच पद्धतीला टाकला चेंडू, निर्धाव चेंडू दिनू. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचली ती सहा वरती, बिनगडी बाद सहा. आणि आता मात्र स्ट्राईकला आलाय तो. आपल्या तेरेकरवाडी संघाची जिम्मेदारी, एक रिस्पॉन्सिबिलिटी आपल्या खांद्यावरती घेऊन चेनू, एक धडाकेबाज फलंदाज, एक अष्टपैलू खेळाडू हा चेनू.
दरम्यान दुसऱ्या षटकाचा खेळ चालू होता आणि स्ट्राईकला जातोय तो Chinmay. Under nineteen tennis ball cricket संघामध्ये रत्नागिरीमध्ये निवड झालेला खेळाडू आहे. एक अष्टपैलू असा खेळाडू इथे बॉक्सच्या मॅच खेळतोय.
पहिला चेंडू खराब चेंडू, दोन धावा, दोन धावसंख्येने धावसंख्या वाढले. धावसंख्या पोहोचली ती आठ वरती. आदित्य आदू बघूया कोणत्या पद्धतीने वैयक्तिक पहिला दुसरा आणि संघाकडून दुसरं शतक घेऊन आलाय तो. पुन्हा एकदा नो चेंडू, पुढचा पाय उचलतोय. पंचांचा निर्णय अंतिम राहील, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. धावसंख्या पोहोचली ती नऊ वरती, बिनगडी बाद नऊ. आदित्य पुन्हा एकदा खराब चेंडू, टोटल दोन धावा, नो चेंडू, पुन्हा एकदा नो चेंडू, टोटल दोन धावा, दोन धावसंख्येने धावसंख्या पोहोचली ती अकरा वरती.
का काय म्हणतो रे? थंडी लागायला लागली. थंडी लागायला लागली आता.
आदित्य
नाही जायचंय.
आदित्य वर्सेस चेनू, बघूया सामना कोणत्यामध्ये भारी पडतोय. पुन्हा एकदा खराब चेंडू, पुन्हा एकदा नो चेंडू. धावसंख्या पोहोचली ती बारा वरती. वारंवार खराब चेंडू टाकतोय. आपल्या जर जिंकणं महत्वाचं आहे तर अतिरिक्त धावा रोखणं महत्वाचं आहे, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे.
बॉल आहे निर्धाव. पहिला चेंडू कमबॅक केलाय आपल्या ओव्हरमध्ये आदू याने. पुढील चेंडू वाईट टाक, पुन्हा एकदा वाईट चेंडू. फास्ट टाकण्याच्या नादात बॉल गेलाय बांधात, अशी ही तर सिच्युएशन बघायला भेटते आदित्य याच्या बाबतीत. पुढील चेंडू टाकण्यास सज्ज आदू. सुंदर टाकला चेंडू, बॅट निर्धाव चेंडू.
अरे चोपणं केलंस की बॅटीचं.
धावसंख्या स्थिरावले, धावसंख्या तेरा, बिनगडी बाद तेरा.
हे पण तोड, आपण नवीन आणू.
अजूनही या ओव्हरमधील चार चेंडू शिल्लक. पुढील चेंडू पुन्हा एकदा खराब चेंडू, किपर यांचं कशा क्षेत्ररक्षण. टोटल दोन धावा, दोन धावसंख्येने धावसंख्या पोहोचली ती पंधरा वरती. बिनगडी बाद पंधरा. एक खराब गोलंदाजी करतोय आदित्य आपल्या पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. अजूनही चिन्मयच्या बॅट मधून एकही रन निघाली नाही आहे. अतिरिक्त धावा फेकल्या आहेत. धावसंख्या कायम पंधरा. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. शेवटचे दोन चेंडू शिल्लक. चिन्मय याने याची नोंद घ्यायचे.
त्यानं सांगितलं ना काहीतरी.
पुढील चेंडू टाकण्यास सज्ज. पुन्हा एकदा त्याच पद्धतीने कटवला चेंडू एक धावेसाठी. अजूनही एक चेंडू शिल्लक या ओव्हर मधील. चिनू याने याची नोंद घ्यायचे. धावसंख्या पोहोचली ती सोळा वरती. बिनगडी बाद सोळा. आदित्य आदू पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू, मात्र किपर यांचं गजा क्षेत्ररक्षण. एक अतिरिक्त धाव. धावसंख्या सतरा, बिनगडी बाद सतरा. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचली ती सतरा वरती. यापुढील होणारा सामना आई वाघदेवी वळके वर्सेस केसीजी खानू ए. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी टॉस साठी यायचं आहे. आपल्या दोन्ही संघांना हा पहिला पुकार.
अरे ती देवाची असते ना. पहिले विकेटिंग केलं म्हणजे
वैयक्तिक पहिला शेवटचं शतक, हाणामारीचं शतक. महंत पहिला चेंडू खराब चेंडू. धावसंख्या पोहोचले अठरा वरती. दिनू आता मात्र त्याची बॅट नो चेंडू आणि खणखणी चौका. टोटल पाच धावा, पाच धावसंख्येने धावसंख्या पोहोचली ती तेवीस वरती.
हात बघ त्याचा.
नो चेंडू. पुढील चेंडू आता मात्र फसवलाय. निर्धाव चेंडू, मात्र किपर यांचं गचा क्षेत्ररक्षण. धावसंख्या पोहोचली ती चोवीस वरती. बिनगडी बाद चोवीस. आपल्या ओव्हरमध्ये सुंदर असा कमबॅक केलाय महंत याने. पुन्हा एकदा नो चेंडू, नो चेंडू. धावा सांगायचे मात्र एक धाव, एक धाव. धावसंख्या पंचवीस. पुढील चेंडू हेमंत यांचा सुंदर टाकला चेंडू.
आपल्या ओव्हरमध्ये कमबॅक करतोय हा हेमंत. धावसंख्या स्थिरावली, धावसंख्या पंचवीस वरती. सुरेख टाकला चेंडू. एक बॉल मध्ये चार रन होणे म्हणजे क्रिकेट आणि चार बॉल मध्ये एक रन न होणे म्हणजे क्रिकेट. आता आपल्याला बघायला भेटतं या सामन्यामध्ये रोमांचक असा पुढील चेंडू. सुंदर असा टाकला चेंडू, खणखणीत चौकार. दिनू यांच्या बॅटमधून निघालेला हा पहिला चौकार. धावसंख्या पोहोचली ती एकोणतीस वरती, बिनगडी बाद एकोणतीस. पुढील चेंडू हाणामारी तसं खराब चेंडू, नो चेंडू, टोटल दोन धावा. मला वाटतं आतापर्यंत नील याने दहा रन आपल्या संघासाठी वेस्ट केले आहेत. खराब क्षेत्ररक्षण बघायला भेटतंय. धावसंख्या पोहोचली ती तीस वरती. पुढील चेंडू आता मात्र पुन्हा एकदा धावा सांगायच्या आहेत. निर्धाव चेंडू, सुंदर असं चार धावा वाचवल्या आहेत. एक धावेसाठी तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचले बत्तीस वरती. तेहतीस धावांचा पाठलाग करायचा आहे तो पूर्णगड या संघाने. आई वा नील आपल्या गोलंदाजीमध्ये काय परफॉर्मन्स चांगला केला नाही, मात्र बॅटमध्ये त्याला बोलावी लागेल, त्याची कोलावी लागेल, तर आपल्या संघाला विजयाच्या दिशेने झुकवावं लागेल त्याला. जर त्याची बॅट बोलली तर नक्कीच त्यांचा संघ हा विजयाच्या दिशेने झुकेल. आई वाघजाई वाघदेवी वळके संघ टॉस विन झालाय. आपला निर्णय लवकरात लवकर सांगायचा आहे. वैयक्तिक पहिला आणि संघाकडून पहिले शतक कोण घेऊन येतो बघूया. प्रसाद हा देखील एक सुंदर गोलंदाजी, एक मिस्ट्री बॉलर तेरेकरवाडी संघाचा आणि स्ट्राईकला आलाय तो शुभू. तेहतीस धावांचा पाठलाग करतोय. पहिला चेंडू सुंदर टाकला चेंडू धीमे गतीचा, त्यावर मात्र पहिल्या बॅट मधून निघालाय तो खणखणीत चौकार. तेहतीस धावांचा पाठलाग करतोय बालांच्या. मला वाटतंय नो चेंडू. सुंदर असं क्षेत्ररक्षण बघायला भेटतंय किपर यांच्याकडून. एक अतिरिक्त धाव. धाव संख्या पोहोचली ती पाच वरती, बिनगडी बाद पाच. पहिल्या चेंडूवरती टशन दिला होता तो प्रसाद याला. पुन्हा एकदा मात्र आता मात्र कमबॅक केलाय आपल्या ओव्हरमध्ये. एक सुंदर अशी अपील होते. पंचांचा निर्णय अंतिम राहील याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. पंचांवर प्रेशर न टाकायचा आहे, निर्णय सांगायचा आहे. Not out, batsman safe, एक रन. धावसंख्या पोहोचली ती सहा वरती. आता मात्र टशन दिलाय चार या धावसंख्येने. धावसंख्या वाढली ती दहा वरती. अजूनही तीन चेंडू शिल्लक. बॅट्समन याची नोंद घ्यायची. प्रसाद सुंदर टाकला चेंडू, मात्र त्यावर सुंदर असा फटका बघतोय. वारंवार सुंदर फटके खेळतोय हा शुभू.
धावसंख्या चौदा. तेहतीस धावांचा पाठलाग करतोय पूर्णगड संघ. मात्र त्यांना रोखण्यासाठी ठोकण्यासाठी जो सामोरे आहे तो जय भैरी तेरेकरवाडी संघ. प्रसाद तयार, सुंदर टाकीला चेंडू, मात्र त्यावर रिझल्ट मात्र सेम, रिझल्ट काही चेंज होत नाही. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचली ती अठरा वरती, बिनगडी बाद अठरा. खरोखर सुंदर फलंदाजी केली ही शंभू याने आणि एक शुभू आणि एक सुंदर उच्च दर्जाच्या स्कोर वरती नेऊन ठेवलंय ते शुभू याने. अठरा झालाय, बारा चेंडू पंधरा धावा. रोमांच सामना, दोन्ही उच्च दर्जाचे हे संघ मैदानावरती बघायला भेटतायत. आता मात्र वैयक्तिक पहिलं आणि संघाकडून दुसरी दुसरं शतक कोण घेऊन येतो बघूया. अजय आपल्या संघाची पूर्ण कामगिरी आणि पूर्ण जबाबदारी आपल्या खांद्यावरती घेऊन अजय मात्र स्ट्राईकला आले तो नील. सुंदर चेंडू, मात्र निर्धाव चेंडू, सुरेख क्षेत्ररक्षण केलंय. चार धावा मोलाच्या वाचवल्या आहेत. बॅट बोलली पाहिजे जर आपल्याला जिंकायचं असेल तर. मात्र पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, वारंवार निर्धाव चेंडू टाकतोय. पहिल्या ओव्हरमध्ये शुभू याने खरोखर सुंदर फलंदाजी केली होती, चार मोठे फटके खेळले होते. आणि आता मात्र स्ट्राईक लावलाय तो नील. आणि आता मात्र खराब चेंडू ऑन the carpet, मात्र सुंदर असं क्षेत्र क्षेत्ररक्षण बघायला वाटतं भेटतंय. खरोखर या मोलाच्या चार रन वाचवले आहेत. अजूनही चार चेंडू शिल्लक. शुभू आता मात्र कानमंत्र देतोय नील याला. बघूया या कानमंत्राचा किती उपयोग करतो हा नील. अजय तयार. पहिले दोन चेंडू खरोखर सुंदर टाकले होते, त्या मात्र खराब चेंडू पडायला भेटला. ऑन the carpet दोन धावा, धावा सांगायच्या दोन धावा, दोन धावसंख्येने धावसंख्या पोहोचली ती एकवीस वरती. तेहतीस धावांचा पाठलाग करतोय हा पूर्णगड संघ. पुढील चेंडू सुरेख टाकला चेंडू, त्यावर निर्धाव चेंडू. शेवटचे दोन चेंडू शिल्लक. नील याने याची नोंद घ्यायचे. अजय तयार, नील तयार. पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा, मात्र आता मात्र दिलाय तो टशन. खणखणी चौकार, चार धावांनी धावसंख्या पोहोचली ती पंचवीस वरती. खरोखर सुंदर फलंदाजी करतोय हा नील, वारंवार जोराचे फटके. आता मात्र त्याची बॅट खोलले, बॅट खोलले. पुन्हा एकदा त्याच पद्धतीने आता मात्र निर्धाव, खणखणी चौकार. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचली ती एकोणतीस. अजूनही संघाला जिंकण्यासाठी चार धावांचं आव्हान. सहा चेंडू चार धावा. यापुढील होणारा सामना आई वाघदेवी वळके वर्सेस केसीजी खानू. यामध्ये टॉस विन झालेला संघ आई वाघदेवी वळके यांनी क्षेत्ररक्षण स्वीकारलंय आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय ते खानू, केसीजी खानू या संघाला. चेंडू पहिला चेंडू खणखणीत चौकार, संघ विजयी ठरला. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन. आणि तेरेकर ए संघ इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मनस्पूर्वक आभार.